दिशांनुसार घराच्या महत्त्वाच्या टिप्स प्रत्येकाला माहीत असायलाच हव्या घरात सुखसमृद्धी संपत्ती कायम येत राहील स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ ईशान्य दिशा एक आपल्या वास्तूमध्ये या जागी नेहमी शुद्ध पाणी देवघर तलाव आणि विहीर अंतर्गत पाण्याचा साठा असलेला चालेल दोन या जागी शक्यतो पांढरा किंवा फिका पिवळा रंग द्यावा तीन ईशान्येला नेहमी उतार असावा चार ईशान्येच्या बाजूने प्रवेश असल्यास तिथे चप्पल काढू नये पाच या कोपऱ्यात संडास कचराकुंडी संडासची टाकी चप्पल जिना विजेचा मीटर मोठी झाडे स्वयंपाकघर आणि विमानतळ वाहनतळ असणे अशुभ असते सहा वास्तूमध्ये ईशान्य दिशा कट असल्यास अशी वास्तू घेऊ नये अथवा योग्य उपाय ताबडतोब करावेत अशा जागी वंशनाश होतो दारिद्र्य येते विनाकारण संकट येतात सात या जागी रोज देवपूजा करावी दरवाजा असल्यास स्वास्तिक नेहमी लावावे या जागी कलश आवर्जून ठेवा आठ इथे नवरा बायकोने झोपणे टाळावेच अडचण असल्यास घरातील वयस्कर व्यक्ती अथवा लहान मुले असली तरी चालतील पूर्व दिशा एक या दिशेला जमिनीचा उतार असल्यास त्या बास वास्तूमध्ये ऐश्वर धन व वा बुद्धीमध्ये वाढ होते दोन हा भाग उंच असल्यास संततीला धोका असतो धननाश होतो तीन पूर्वजागा जास्तीत जास्त रिकामी असल्यास त्या घरात समृद्धी येते चार या दिशेला घराचा दिवाणखाना असावा पाच मुख्य दरवाजा असावा शोभिवंत कुंड्या असाव्यात सहा या जागी संडास असल्यास हृदय रोग रक्तविकार उष्णज्वर आणि शिरोरे असे रोग उद्भवतात असे अनुभव आहेत सात या जागी फिक्का गुलाबी क्रीम पांढरा असे रंग असावे आठ या दिशेला खूप उंच झाडे असू नयेत परंतु शोभिवंत झाडे नक्कीच असावीत नऊ या दिशेला कुंपण इतर दिशेपेक्षा कमी उंचीचे असावे दहा राजकीय क्षेत्रात लाभ मिळवण्यासाठी पूर्वेच्या मध्यभागी मुख्य दरवाजा असावा अग्नेय दिशा या दिशेला स्वयंपाकघर असणे अत्यंत शुभ व सुखकारक असते दोन या दिशेला विजेचा मीटर तसेच जनरेटर विजेची मोटार अशा वस्तू असाव्यात तीन आग्नेय दिशेला विहीर कुपनलिका व पाण्याची टाकी असल्यास शत्रूचा त्रास तसेच अपघातयोग दाखवतात चार या दिशेला वाहन तळ करू शकता पाच हा कोपरा दूषित असल्यास त्या घरात महिलांना जास्त त्रास होतो सहा या दिशेला काही दोष असल्यास कमीत कमी एक लाल रंगाचा दिवा कायमस्वरूपी तिथे लावावा सात या दिशेला दार असल्यास संबंधित तज्ज्ञाकडून उपाय करून घ्यावेत अशा घरात नेहमी मतभेद असतात आठ या दिशेला हलका गुलाबी फिक्कट केशरी रंग देऊ शकता नऊ अग्नेयाचे दार दक्षिणेला असल्यास दीर्घ रोग व कटकटी असतात दक्षिण दिशा एक या दिशेला दार असणे अशुभ आहे या दिशेला दार असल्याने सतत त्रास होतो व आजारपण असते दोन ही दिशा नेहमी उंच असावी तसेच या दिशेच्या भिंतीही इतर दिशेपेक्षा जाड व उंच असाव्यात तीन या दिशेला सांडपाणी अथवा पाण्याची टाकी असल्यास एकामागे एक असे मृत्यू होतात चार दक्षिणेच्या दारावर कधीही पंचमुखी मारुती लावू नका मासिक धर्मात सर्व स्त्रिया त्याच दाराखालून येतात हे योग्य नव्हे पाच या दिशेला उंच झाडे लावावीत सहा या दिशेला निळा भुरका रंग लावला तरी चालेल सात या दिशेला संडास बाथरूम असल्यास पतीपत्नींमध्ये सतत कलह असतो आठ दक्षिणेला वरती मजला बांधल्यास शुभफळ मिळते नऊ या दिशेला स्वयंपाकघर असल्यास आर्थिक चणचण असते दहा या दिशेला जिना असणे शुभफळ देतो अकरा या जागी तळघर असल्यास अपमृत्यू होतात नैऋत्य दिशा ही एक ही दिशा घरातील सर्व दिशांमध्ये सर्वात उंच असावी दोन या दिशेला घरातील मोठ्यांचे बेडरूम असावे तसेच या दिशेला तिजोरी उत्तरेला तोंड करून ठेवावी तीन या दिशेला जिना असलेला चालेल संडास बाथरूम चुकूनही असू नये चार ही दिशा कट असल्यास अथवा या दिशेला दार असल्यास आत्महत्या होतात अथवा अपघाती मृत्यू होतात पाच या दिशेला गोडाऊन अथवा वाहन तळ तर असले तरी चालेल सहा या दिशेला पाण्याची टाकी वास्तूंपेक्षा उंचावर असल्यास अतिउत्तम सात जी व्यक्ती घरात या जागच्या खोलीत राहते त्याचेच प्रभुत्व या घरावर राहते आठ या दिशेचा दरवाजा असल्यास त्वरित बंद करा नऊ या दिशेला संडास पाण्याची टाकी विहीर उतार असल्यास अपकिर्ती बाहेरील बाधा चर्मरोग होतात तसेच संकटांची मालिका चालू राहते असा अनुभव आहे पश्चिम दिशा एक या दिशेला नेहमी संडास व बाथरूम असावे या दिशेला उतार असेल तर त्या घरात स्त्रियांचे प्रभुत्व चालते तीन ही दिशा उंच असल्यास पुरुषांना कीर्ती मिळते व्यवसाय वृद्धी होते चार या दिशेला सेप्टिक टँक असला तरी चालेल पाच फ्लॉटमध्ये या दिशेला कमी जागा सोडावी सहा व्यवसायाच्या जागी या दिशेचा माल लवकर विकला जातो सात या दिशेला संडास असलेले चालेल उत्तर दिशा एक साक्षात कुबेराची ही दिशा असून या दिशेला दरवाजा असल्यास अशा वास्तूमध्ये कधीही पैसे कमी पडत नाही दोन या दिशेला नेहमी उतार असावा तीन या दिशेला पाण्याचा साठा शुभ असतो चार या दिशेला कुंपणाची उंची कमी ठेवावी पाच ही दिशा नेहमी साफ व सुंदर ठेवावी सहा या दिशेला शोभेची झाडे नक्की लावावी सात महत्त्वाची बोलणी याच दिशेला तोंड करून करावी आठ या दिशेला जास्तीत जास्त रिकामी जागा सोडावी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनेल सबस्क्राईब करा धन्यवाद